जय शिवराय, जय शंभूराजे भावांनो, Subodh Vlog and fitness या चॅनलवरती आपलं स्वागत आहे मित्रांनो. आजचा ब्लॉग स्पेशल असणार आहे आमच्यासाठी, कारण आज रक्षाबंधन आणि दीदीची आणि बाबूची फर्स्ट रक्षाबंधन. पायल दीदी सुद्धा आलेली आहे राखी बांधायला स्वराजला, आणि आमची माझी छोटी बहीण सुद्धा आलेली मला राखी बांधायला. दीदी आणि बाबू एकदम कपडे कपडे घालून रक्षाबंधन सेलिब्रेट करायला तयार आहेत. दीदीकडून बोलतो कपडे व्यवस्थित घाल मला आणि बटन वगैरे व्यवस्थित लावून घे. आणि दीदी बघा इकडे मस्तपैकी व्हाईट ड्रेस घालून एकदम. दीदी तू काय करतो? हा, कोणाला राखी बांधणार तू? दादाला? पाटावरती बस. हा, क्या बात आहे. दिवा वगैरे लावून घे व्यवस्थित. दोघे जण मस्तपैकी इकडे बसलेले आहेत. दीदी तू राखी बांधणार दादाला? हा, दादाला राखी बांधणार आहे. बाबू नीट बस, मांडी म्हणून बस वरती. मिठाई खोलत नाही ते माझ्या बहिणीला. आणि भाव इकडे आणि कधीपासून वाट बघतोय इकडे, भाव इकडे कधीपासून वाट बघतोय. <laughs> दीदी तू राखी बांधणार आहे? नाही. अरे वा, मग तू कशाला बसली इथं? ती बोलते मी राखी नाही बांधणार बोलते. पहिले पायल करून दाखवणार कशी राखी बांधायची ती, आणि मग दीदीला सांगणार करायला. दीदीला पहिला वर्ष म्हणजे तिला काही कळत नाही, तिला फक्त वाटलं ती मस्त की तयारी करून पुढे बसले.
हा, तिचा तिचा हात घे आणि असं केलं.
हा ये दीदी चल उठ, चल राखी बांधायची ना.
ये.
अरे बा, बहीण रागावली, बहीण राखी बांध नाही. हे पकड पकड.
पकड पकड.
आ टिकाला तिच्या आधी.
असं घे. अरे थांब ना.
आ अजून ना तांदूळ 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 घे, तांदूळ घे.
आता तांदूळ तांदूळ घे.
इकडं दादाच्या दादा डोक्याला. हा, क्या बात है. ए
ते अरे थांब, नंतर नंतर पहिले
हा
ही बांधते.
राखी बांधा राखी. त्यांची तिने कुठली आली तिची?
राखी बघ.
हा तिची राखी घे. दादा दादा दादाला पेढा चाल दीदी, दादाला पेढा चाल, दादाला पेढा चाल.
घे, बांध दीदी. नंतर मग आता.
घे दीदी घे,
घे दीदी. ती कशी बांधली?
दीदी हात घे.
तिचा हात घे.
हम्म
पकड.
हम्म.
बांधली.
राग आला वहिनीला, राग आला.
बहिणीला पेढा खायची, थांब जरा.
दीदी राखी बांध दादाला नाही.
जा दीदीला सांग.
हा दिला सांग. अरे भाई उलटा कार्यक्रम. हा दीदी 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 दादाला चाल पेढा.
ठेवा. चाललं ना.
हा, पाया पड पाया पड.
पाया पर उभी राहा, उभी राहा. आता तिच्या पायावर पाय ठेव.
हा दिला पैसे टाक, दिला पैसे दे. हा दहा रुपये दिले.
असं नाही करायचा.
हा हा दिदीला पैसे टाक. हा दे, तीस रुपये दे. चल, दिला पैसे दे, दे दिला पैसे दे, दे दे
असं काय करतो आज द्यायचं असं.
दे. हा पैसे भेटले दिदीला, तिचं काम झाला. दीदी तुम्ही जा आता, झाला तुमचं काम.
ये दीदी इकडे या, आपण इथे बसूया.
तुमची रक्षाबंधन झाली. हा दीदीची रक्षाबंधन झाली आता.
नंतर पैसे फिरवू का? दोन वर्ष.
स्वराज.
ते खवा नाही मग त्या पाहिजे तुला बाबा आता काही राहिलं बाबा. पेढा पेढा काय बोलतात त्याला? काय बोलतात? पेढा पेढा.
दीदीला काय?
दीदीला सार बाबू, पेढा घे दीदीला सार.
दीदीला काय? तिला मला तुमची दीदी
तू पाय पाड,
तू पाय
पैसे टाक दिला, पैसे टाक,
तू सांगते का त्याला पैसे?
पैसे दे दीदीला तुझ्या बहिणीला ताटामध्ये ओवाळणी. हा झाले.
हा, बस आता तिथे बस, ये इथे बस, इथे अँगल बस.
हा बाबू चाल उठ बाबा, आता आमची बारी.
मी पप्पा
हाय मित्रांनो, राऊत परिवार मध्ये ए दोन दोन रक्षाबंधन आता. हा थांब दोन मिनिटं, दोन दोन मिनिटं, दोन मिनिटं. अरे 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 हो ना, नको हो, बस तू व्यवस्थित बाबा. हा बघा रक्षाबंधन सेलिब्रेट होते आमच्या घरी आणि ही लय अवस्थेला किती लाखची गाडी भेटली वाटतं ना.
हो, जाऊ दे, अजून मोठा होऊ दे.
अजून किती चाळीस वर्षात झालो, अजून किती वर्ष झालो
अरे तो मोठा नाही.
बघ, बहीण बोलते अजून मोठा होते माझ्या भावाला, तू चाळीस वर्षाचा झालो, अजून किती मोठा करतेस. हा काय? हा त्याने दिलं मला. ए दीदी त्याने दिला हे पहिले ते दे माझ्या पप्पाला. हो हो दिल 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 बाबा दिल, तुझं तर काय ना काही खाण्यावरती लक्ष.
हे बघ
हम्म भारी भारी.
मला
समजी. अरे थांब, काय पडतो मला,
काय भरू द्या वर्षातून एकदा.
थांब. हम्म थांब, आता तुला पैसे टाकून दे, लय खर्च आला असेल याला. मित्रांनो दोन रुपये, दोन रुपये बस झालं ना,
दोन रुपये नाही, हजार रुपये दे. सतराशे रुपयाची साडी घ्यायची. तो गिरणकारा बोलतो भावाला घेऊन या,
जाऊन दे नको.
पैसे नका घेऊ टाटात.
रक्षाबंधन आमची सेलिब्रेट झालेली आहे. मोठ्या ताईची वाट बदली, मोठी ताई नाही आली, छोटी ताई आली. आणि आमची मावशी ऑफ झाल्यामुळं आमच्या मावशीच्या मुली सुद्धा या वर्षी आल्या नाही. यावर्षी एकदम साधी आणि सोध्या सोप्या पद्धतीने आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट केली. आमची मावशी ऑफ झाल्यामुळं आम्ही जास्त रक्षाबंधन मोठ्याने नाही केली, घरच्या घरी जशी असते तशी केली. अशी होती आमच्या घरच्या घरी रक्षाबंधन सेलिब्रेट राऊत परिवाराची. तुम्हाला आणि तुमच्या सहपरिवाराला राऊत परिवाराकडून रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय, जय शंभूराजे. भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तो पण ब्रेक. बाय.